कवितेचे नाव सायंकाळची शोभा. पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहून या दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणांवर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेते कसे चहूकडे हिरवे गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख कितीकांचे, रंग किती वर तऱ्हे तऱ्हेंचे इंद्रधनुष्याचे. अशी अचल फुलपाखरे फुले साळीस जणू फुलती, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. झुळकन सुळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे माणके पाचू फुटूनी पंखची गरगरती. पहा पाखरे चरोनी होती झाडावर गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा. या कवितेचे कवी भा रा तांबे हे आहे. ही कविता इयत्ता चौथीच्या मराठी जुन्या बालभारती पुस्तकातील आहे. अशाच कविता आणि धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.